babarimunde यांना माधव निर्मळ यांनी जाहीर पाठिंबा द्यावा अशी मागणी आता महादेव फॅक्टरमधून व्यक्त केली जात आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. लोकसभेमध्ये झालेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे तसंच पंकजा मुंडे यांचे खंबीर समर्थक असलेले माधव निर्मळ व बाबरी मुंडे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माधव निर्मळ देखील चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा आपली majalgaon vidhansabha मतदारसंघामध्ये राबवताना पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर बाबरी मुंडे देखील त्याच पद्धतीने आपली प्रचार यंत्रणा राबवित असून या दोन्ही उमेदवारांना माधव फॅक्टरची खंबीरपणे साथ मिळत आहे. परंतु या दोन्ही उमेदवारामुळे माधव फॅक्टरमधील माळी, धनगर व वंजारी ह्या मताचं कुठंतरी विभाजन होत असल्याचे आता समोर येत आहे. ह्यामुळेच माधव निर्मळ यांनी बाबरी मुंडे यांना जाहीर पाठिंबा देऊन बाबरी मुंडे यांना विजय करण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी आता महादेव फॅक्टरमधून व्यक्त केली जात आहे. कारण माजलगाव विधानसभेच्या आखाड्यामध्ये एकूण 5 उमेदवार आहेत. प्रामुख्याने ह्या 5 उमेदवारामध्येच खरी लढत होणार आहे. ह्यातील 3 उमेदवार मराठा तर 2 उमेदवार ओबीसी असल्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत आपल्याला माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीत पाहण्यास मिळत आहे. यामध्ये बाबरी मुंडे हे प्रचार यंत्रणामध्ये आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत असून आता माधव निर्मळ यांनी बाबरी मुंडे यांना जाहीर पाठिंबा द्यावा अशी मागणी महादेव फॅक्टरमधून केली जात आहे. माधव फॅक्टर हा दोन्ही उमेदवाराच्या पाठीशी राहण्यापैकी कुठल्या एका उमेदवाराच्या पाठीशी जर कायमस्वरूपी राहिला तर माजलगाव विधानसभेचा आमदार हा भावी आमदार हा ओबीसीचा आमदार म्हणून विजय होईल असं देखील आता बोललं जात आहे. परंतु ह्या मताचं कुठंतरी विभाजन टाळण्यासाठी या दोन्ही उमेदवारांनी एकत्रित येऊन आता दोघांनी एकमेकांच्या विरोधात न लढता माधव निर्मळ यांनी बाबरी मुंडेंना जाहीर पाठिंबा द्यावा अशी मागणी आता majalgaon vidhansabha मतदारसंघामधील महादेव फॅक्टरमधून व्यक्त केली जात आहे. माधव निर्मळ यांनी जर बाबरी मुंडेंना जाहीर पाठिंबा दिला तर बाबरी मुंडे हे सहजरित्या निवडून येतील असं देखील आता व्यक्त होत आहे. खरंच बाबरी मुंडेंना माधव निर्मळ यांनी जाहीर पाठिंबा दिला तर माजलगाव विधानसभेमध्ये बाबरी मुंडे हे विजय होतील का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.